आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा विद्यार्थ्यांच्या शालेय गणवेशाच्या संदर्भातला आहे. विद्यार्थ्यांना नियमित गणवेश आणि स्काउट आणि गाईड यांचा गणवेश या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय हा दिनांक दहा जून दोन हजार चोवीसला आलेला आहे. एक राज्य एक गणवेश योजनेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने हा शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते आपण आज थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. सुरुवातीला या शासन निर्णयाची प्रस्तावना आहे ते आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे पाहू शकता आणि त्याच्यानंतर आहे तो महत्त्वाचा शासन निर्णय. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण शासन निर्णय थोडक्यात जाणून घेऊया. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत तसेच राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या नियमित तसेच स्काउट व गाईड या विषयाचा गणवेशाची रचना ही खालीलप्रमाणे राहील. इयत्ता कोणत्या आहे, त्यांचा नियमित गणवेश आणि स्काउट व गाईडचा गणवेश हे आता आपण जाणून घेऊया. इयत्ता पहिली ते इयत्ता चौथी मुलींच्या संदर्भात आकाशी रंगाच्या बाह्या असलेल्या गडद निळ्या रंगाचा पिनो फ्रॉक आणि इयत्ता पाचवीच्या मुलींसाठी आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाचा स्कर्ट. स्काउट गाईडच्या अनुषंगाने इयत्ता पहिली ते इयत्ता चौथी आणि पाचवीच्या संदर्भात गणवेश हा गडद निळ्या रंगाचा ओव्हरऑल फ्रॉक अशा प्रकारचा राहणार आहे. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवीच्या मुलींच्या संदर्भात नियमित गणवेश हा आकाशी निळ्या रंगाची कमीज, निळा गडद रंगाची सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी अशाच प्रकारचा गणवेश हा इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी मुली उर्दू माध्यमाचा राहणार आहे.
याच इयत्तांसाठी स्काउट व गाईडचा गणवेश हा गडद आकाशी निळ्या रंगाची कमीज, गडद निळ्या रंगाची सलवार व गडद निळ्या रंगाची ओढणी राहणार आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता सातवी मुलांसाठी आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट आणि याच मुलांसाठी स्काउट व गाईडचा गणवेश हा स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट. इयत्ता आठवीच्या संदर्भातला गणवेश काय आहे तो लक्षात घ्या. आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट, स्टील ग्रे रंगाचा हाफ शर्ट व गडद निळ्या रंगाची फुल पॅन्ट अशा प्रकारचा गणवेश स्काउट व गाईडचा इयत्ता आठवीच्या मुलांच्या संदर्भात असणार आहे. अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आणि त्या अनुषंगाने थोडक्यातल्या सूचना. मोफत गणवेश योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना नियमित व स्काउट गाईड विषयाचा गणवेश देण्यात येणार असल्याने शासन निर्णय दिनांक आठ जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार विद्यार्थ्यांनी सोमवार, बुधवार व शुक्रवार या दिवशी नियमित गणवेश धारण करणे आवश्यक राहील. तसेच स्काउट व गाईड या विषयाचा गणवेश मंगळवार, गुरुवार व शनिवार या तीन दिवशी विद्यार्थ्यांनी सदर गणवेश परिधान करावा. स्काउट व गाईड विषयाचा गणवेश असलेल्या दिवशी अर्थात मंगळवार, गुरुवार व शनिवार व स्काउट व गाईड विषयांच्या तासिका ठेवण्यात याव्यात. मोफत गणवेश योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या गणवेशाची शिलाई महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत करण्यात येत आहे. राज्यातील शाळा दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस पासून सुरू होत आहे. महिला बचत गटांमार्फत सद्यस्थितीत नियमित गणवेशाची शिलाई सुरू आहे. योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थी संख्या लक्षात घेता दुसऱ्या अर्थात स्काउट गाईड गणवेशाचे कापड शाळा व्यवस्थापन समितीस देण्यात यावे. सदर स्काउट गाईडच्या गणवेश शिलाईसाठी रुपये शंभर प्रति गणवेश व अनुषंगिक खर्च रुपये दहा असे एका गणवेशासाठी एकूण एकशे दहा रुपये प्रति विद्यार्थी इतकी रक्कम संबंधित शाळा व्यवस्थापन समितीस महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी वर्ग करावी. सदर निधीतून विद्यार्थ्यांना दुसरा अर्थात स्काउट गाईड गणवेश स्थानिक स्तरावर शिलाई करून शाळा व्यवस्थापन समितीमार्फत उपलब्ध करून द्यावा. उपरोक्त निर्णयाप्रमाणे आवश्यक ती कार्यवाही राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्या कार्यालयामार्फत करण्यात यावी.
प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा अत्यंत महत्त्वाचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा गणवेशाच्या अनुषंगाने शासन निर्णय आहे, तो आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी जाणून घेतला. आपल्याला तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा वाचता येईल. या सर्व अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे पुनश्च मनापासून धन्यवाद.